अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, येत्या सतरा सप्टेंबरला मंगळवारी गणेश विसर्जन आलेलं आहे, म्हणजेच अनंत चतुर्दशी, आणि त्याच दिवशी प्रोष्ठपदी पौर्णिमा देखील सुरुवात होणार आहे. त्या दिवशी प्रोष्ठपदी पौर्णिमा आलेली आहे. तर मंडळींनो, येत्या सतरा तारखेला म्हणजे सतरा सप्टेंबरला गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. धूमधडाक्यात विधिवत उत्तर पूजा करून त्यांचं विसर्जन, त्यांना निरोप देण्यात येणार आहे. तर गणेश विसर्जन ज्या दिवशी असतं त्या दिवशी आपण त्याला अनंत चतुर्दशी असं देखील म्हणतो. पण अनंत चतुर्दशी हा दिवस फक्त गणपती बाप्पांना निरोप देण्याचा नाही, तर या दिवशी आपल्याला अनंताचं व्रत देखील करायचं असतं. हो, कारण की असं मानलं जातं की सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत हे अनंताचं व्रत मानलं गेलेलं आहे. कारण की त्याच्यावरती एक ओवी देखील आहे, व्रतांमध्ये उत्तम व्रत अंत नाम विख्यात, बांधावा रक्तपट्ट सूत्र हाती श्री मदनंत प्रसादे. या ओवीवरून तुम्हाला कळालं असेल की सगळ्या व्रतांमध्ये श्रेष्ठ व्रत मानलं जातं ते अनंताचं व्रत. अंतनाम विख्यात आहे ते. आणि बांधावा रक्तपट्ट सूत्र हाती म्हणजे अनंताचा धागा हातात या दिवशी आपल्याला परिधान करायचा असतो, सेवा करून, ती पूजा मांडणी करून. तर अशा प्रकारे आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे की अनंताचं, याच्या आधी मी एक व्हिडिओ केलेला आहे की अनंताचं व्रत कसं करायचं असतं. जर आपल्याकडे अनंताचा धागा जो आहे, चौदा गाठींचा जो धागा असतो तो केंद्रामध्ये आता सगळ्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये तो धागा भेटतो आहे. तुम्ही जवळच्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रामध्ये विचारपूस करा, तो धागा तुम्हाला भेटून जाईल. नसेल तर तुम्ही साधा जो कलावा असतो त्याला चौदा गाठी बांधायची आणि त्या गाठीचा धागा तो तुम्ही त्या पूजेमध्ये ठेवून त्या ती पूजा म्हणजे ठेवायचा आहे आणि तो परिधान करायचा आहे. पण आता मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे किंवा आता ज्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साध्या पद्धतीने सांगितलेलं आहे की आपण सत्यनारायणचे पूजन पौर्णिमे दिवशी करत असतो. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजन करतो आणि या येत्या अनंत चतुर्दशीला प्रोष्ठपदी पौर्णिमा आहे, त्यामुळे आपण या दिवशी देखील सत्यनारायणचं पूजन करणार आहोत. आता ज्यांना केंद्राप्रमाणे जी मांडणी असते, अनंताच्या व्रताची जी पूजा मांडणी केली जाते ती प्रत्येकाला करणं शक्य होत नाही, कारण की त्यामध्ये जे साहित्य लागतं ते प्रत्येकाला भेटेलच असं नाही. त्यामुळे साध्या पद्धतीने मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सेवा पूजा मांडणी सांगितलेली आहे की तुमच्याकडे जर त्या केंद्राप्रमाणे पूजा मांडणी नाही करता आली तर तुम्ही सत्यनारायणचं जे पूजन आहे त्यामध्ये देखील तुम्ही, कारण की तिथे सत्यनारायण देवतेचं प्रति प्रतिमा असते, फोटो असतो, बाळकृष्णाची मूर्ती असते, ते सुद्धा श्री विष्णूंचंच एक रूप आहे. त्यामुळे या दिवशी अनंत म्हणजेच काय तर विष्णूंच्या अनंत या रूपाची आपल्याला पूजा करायची असते. तर त्याप्रमाणेच आपल्याला तिथे सुद्धा हा धागा ठेवून पूजा अर्चा करता येते, पंचोपचार पूजा सेवा करता येणार आहे. आता आणि ज्यांना कोणाला शक्य आहे केंद्राप्रमाणे पूजा मांडणी करायला अनंताच्या व्रताची, ते देखील तशाप्रमाणे करू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला केंद्राप्रमाणे म्हणजे केंद्रामध्ये केंद्राप्रमाणे आपल्याला पूजा मांडणी कशी करायची आहे ते थोडक्यात सांगणार आहे, करून दाखवणार नाही आहे, फक्त ओरल तुम्हाला सांगणार आहे, कारण की ते साहित्य माझ्याकडे सुद्धा नाही आहे जे पूजेला तर लागणार आहे. तर मी फक्त तुम्हाला ओरली सांगेल, याप्रमाणे तुम्हाला पूजा मांडणी करता आली तर ठीक आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आजच्या व्हिडिओमध्ये मी जी सांगणार आहे, जी दोन्ही पूजेला लागू होणार आहे ती म्हणजेच काय, ज्यांनी मागच्या वर्षी अनंताचं व्रत केलेलं आहे आणि अनंताचं व्रत करून धागा परिधान केला आहे हातामध्ये आणि परिधान करून तो तिजोरीमध्ये ठेवलेला असेल तर तो धागा म्हणजे जो म्हणजे मागच्या वर्षी धागा तो कसा आपल्याला विसर्जित करायचा आहे, त्याचबरोबर विसर्जित करताना तो साध्या साध्या पद्धतीने विसर्जित करता येणार नाही आहे, तर तो विसर्जित करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, त्यानंतर तो विसर्जित करायचा आहे. आणि नवीन धागा हातामध्ये परिधान करताना सुद्धा आपल्याला एक मंत्र म्हणूनच तो परिधान करायचा आहे हातामध्ये. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला नैवेद्य या पूजेमध्ये काय दाखवायचं असतो ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, श्री गणेश विसर्जनाच्या दिवशी आपण अनंताचं व्रत करायचं असतं, प्रत्येकाने करावं हे व्रत, कारण की हे व्रत केल्याने तुम्हाला गत वैभव मिळतं, सुख, समृद्धी, आयु, आरोग्य, समाधान, त्याचबरोबर तुम्हाला म्हणजे समाधान प्राप्त होऊन मानवी जीवनामध्ये जो अहंकार आहे आपला तो अहंकाराचा त्याग होतो आणि जे काही तुमचं म्हणजे गतमान म्हणजे मान सन्मान केला असेल तुमचा, तुमच्याकडे पहिले खूप सारं वैभव होतं पण काहीतरी कारणास्तव ते वैभव निघून गेलं आहे, तर ते सगळं परत प्राप्त करण्यासाठी हे व्रत खूप महत्वाचं मानलं जातं. त्यामुळेच वर्षातून फक्त एकदाच हे व्रत करण्याची प्रत्येकाला संधी मिळत असते, म्हणून कळकळीची विनंती करते आहे. अजून तुमच्याकडे दोन दिवस उद्या, आज आणि उद्या दोन दिवस आहेत, तुम्हाला तो अनंताचा धागा केंद्रातून तुम्ही आणू शकता, नाहीतर कलावा आणा आणि त्याच्यामध्ये चौदा गाठी तुम्ही बांधू शकता. पण आवर्जून गणपती बाप्पाचं विसर्जन करण्याच्या अगोदर किंवा त्या दिवशी तुम्हाला गणेश विसर्जन दिवशीच तुम्हाला अनंत चतुर्दशी या दिवशीच तुम्हाला हे अनंताचं व्रत करून तो धागा परिधान करायचा आहे. आवर्जून करा, न चुकता करा. घरातल्या प्रत्येकाने परिधान केला तरीही चालेल, आधीच सांगते आहे. तर आता तुम्हाला सांगू इच्छिते, आता तुम्हाला याचं महत्व कळालं असेल की आपल्याला अनंताचं व्रत का करायचं आहे ते. तर आता यानंतर तुम्हाला सांगते केंद्राप्रमाणे जी पूजा मांडणी असते त्याच्यामध्ये त्या पूजा मांडणीमध्ये पूजाचं साहित्य काय लागतं ते सांगते तुम्हाला. अनंताचा धागा लागतो, जे लोक परिधान करणार आहेत, जेवढे लोक घरामध्ये परिधान करणार आहेत अनंताचा धागा, ते धागे लागणार आहेत, तेवढे धागे तुम्ही आणून ठेवायचे आहेत घरामध्ये. अं, नंतर दोन पाण्याने भरलेले कलश लागतात, गहू, एक दर्भाची काडी, लाल कापड, दोन डिश ज्या चप्पट असतील, पूर्ण अशा फ्लॅट असतील एकदम, त्या दोन डिश घ्यायच्या आहेत. त्यानंतर धूप, दीप, गंध, अक्षदा, हळद, कुंकू आणि फुलं लागतील या पूजेमध्ये. ही केंद्राप्रमाणे पूजा आहे. त्यानंतर पानं, याला पानं काय लागतात तर औदुंबराची दोन पानं, वडाची दोन पानं, पिंपळाची दोन पानं, आंब्याची दोन पानं आणि जांभळाचं जे झाड असतं जांभूळ त्याची दोन पानं, प्रत्येकी दोन दोन पानं या झाडांची तुम्हाला लागणार आहेत. आता तुम्हाला या साहित्य कळालं तर नैवेद्य तुम्हाला या पूजेमध्ये लागणार आहे तो म्हणजेच काय, चौदा चुरम्याचे लाडू म्हणजे मुरमुरा ज्याला आपण म्हणतो ते चौदा चुरम्याचे लाडू लागतात, वरण भात लागतो, चौदा प्र-, चौदा प्रकारच्या ज्या काही भाज्या असतात त्या सगळ्या भाज्या एकत्र करून त्याची एक भाजी तयार करायची असते. हा नैवेद्य या पूजेला दाखवायचा असतो.
आता यानंतर पूजेची मांडणी कशी करायची ते तुम्हाला थोडक्यात सांगते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी देवघरात तुम्हाला काय करायचं, एक चौरंग मांडाय, चौरंग म्हणजे आपलं पूजेचं जे ठिकाण आहे त्याच्या पुढे तुम्हाला एक चौरंग मांडायचा आहे. जागा स्वच्छ करून घ्यायची, स्वस्तिक काढायचं, हळद कुंकू टाकायचं आणि त्याच्यावरती चौरंग ठेवायचा, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे, अवतीभोवती रांगोळी काढून घ्यायची. त्यानंतर तुम्हाला त्यावरती दोन पाण्याने भरलेले कलश ठेवायचे आहेत आणि दोन्ही कले कल जे मोठे बघा असे मोठे कलश असतील किंवा तांब्या असेल, ता, तांब्याच तांब्या दोन असतील तरी चालेल. चौरंग घेतला, लाल वस्त्र अंथरलं त्याच्यावरती, त्याच्यानंतर तुम्हाला मूठभर गहू दोन्ही साईडला ठेवायचे आहे, त्याच्यावरती तांब्याचा तांबा ठेवायचा आहे पाण्याने भरलेला आणि त्याच्यावर तुम्हाला चप्पट डिश जी फ्लॅट डिश असते स्टीलची असेल तरी चालेल, ती त्याच्या तांब्यावरती तुम्हाला ठेवायची आहे. मूठभर गहू, त्याच्यावर दोन तांब्याचे तांबे दोन्ही साईडला आणि त्याच्यावर तुम्हाला चप्पट डिश ठेवायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या ठेवल्यावरती मग लाल कापड, त्या छोटे छोटे लाल कापड असतात बघा, चौ चौकोन तुम्ही कापून घ्या वाटलं असतं, त्या दोन चप्पट डिशवरती दोन लाल कापड परत टाकायचे आहेत, छोटे छोटे स्क्वेअर मध्ये कापून ठेवायचे. आणि त्याच्यावरती तुम्हाला गायत्री पद्म जी आपला साचा मिळतो गायत्री पद्माची रांगोळी त्याच्यावरती काढायची आहे. आणि रांगोळीच्या मध्यभागी तुम्हाला तो जो अनंताचा धागा आहे ते तुम्हाला ठेवायचा आहे आणि दर्भाची काडी ठेवायची आहे. आता जर तुमचे दोन कलश आहेत तर तुम्ही एक जे धागे आहेत तुम्ही ते डिवाइड करा आणि या कलशावर थोडे आणि या कलशावर थोडे ते अनंताचे धागे ठेवायचे आहेत आणि दर्भाची काडी ठेवायची आहे. ही झाली पूजा मांडणी. साधी सोपी आहे, पण ज्यांना शक्य होईल सगळं साहित्य आणून ते करायची, तुम्ही अशा पद्धतीने पण करू शकता. ही केंद्राप्रमाणे मांडणी आहे. आता ही काडी वगैरे ठेवली. आता त्यानंतर पूजा विधी कसा करायचा आहे आणि तुम्ही कशातून प्रत्येकाला करता येईल, कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये जर गुरुचरित्र असेल, गुरुचरित्र जी मोठी पोथी आहे बावन्न त्रेपन्न अध्यायाची, जर तुमच्या घरामध्ये ती पोथी असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये त्रेचाळीसावा जो अध्याय आहे गुरुचरित्राचा ग्रंथामध्ये त्रेचाळीसावा अध्याय, त्याच्यामध्ये तुम्हाला तो काढायचा आहे. त्या पूजा मांडणी झाल्यावर धूप दीप लावायचा, पूजा मांडणीच्या समोर तुम्हाला त्रेचाळीसावा अध्याय पाठावरती काढून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये जिथे दिलेला आहे अनंताचं व्रत, त्या कारण की त्रेचाळीसाव्या अध्यायात गुरुचरित्रामध्ये हा अनंताचं व्रताचं महत्व दिलेलं आहे, पंचोपचार पूजा कशी करायची ते दिलेलं आहे, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आपल्याला वाचत वाचत ती पंचोपचार पूजा त्या अनंताच्या पूजेची करायची आहे. आता तुम्हाला काय करायचं, पूजा मांडणी समोर तुम्हाला नैवेद्य पण ठेवून घ्यायचा आहे. चौदा चुरम्याचे लाडू जे आहे ते तुम्हाला ठेवायचे आहेत पूजेच्या मांडणी समोर आणि त्या चौदा चुरम्याच्या लाडूवरती तुम्हाला चौदा फुलवाती, तुपातल्या फुलवाती त्या लावून ठेवायच्या आहेत. त्यासमोर वरण भाताचा नैवेद्य आणि चौदा प्रकारची जी काय भाजी आहे त्याची एकत्र भाजी करून तुम्हाला एक भाजी तिथे ठेवायची आहे. हा नैवेद्य ठेवायचा आहे. त्यानंतर गुरुचरित्रातला त्रेचाळीसावा अध्याय उघडायचा, त्याच्यामध्ये जो पंचोपचार पूजा सकट जे काही दिलेलं आहे त्याप्रमाणे पूजा करत जायची अनंताच्या त्या पूजेची. जिथे तुम्हाला पुरुष सूक्ताचं पठण करायचं म्हणतात, म्हणजे वाचन करताना जिथे पुरुष सूक्त म्हटलं तिथे तुम्हाला पुरुष सूक्त हात जोडून म्हणायचं आहे आणि सोबत पंचोपचार पूजा देखील करायची आहे. आता ज्या सेवेकरांकडे, आता तुम्हाला कळालं असेल की गुरु म्हणजे तुम्हाला जी पूजा मांडणी मी तुम्हाला सांगितली, नैवेद्य सांगितला, ते जे पंचोपचार जी पूजा आहे ती तुम्हाला गुरुचरित्र ग्रंथातल्या त्रेचाळीसाव्या अध्यायामध्ये भेटून जाईल. ते वाचा आणि त्याप्रमाणे ती पंचोपचार पूजा करायची आहे, त्याप्रमाणे नैवेद्य दाखवायचा आहे. ते झालं की तुम्हाला जो मागील वर्षी अनंताचा धागा जो आहे तो काढून आधीच ठेवायचा बाहेर आपला समोर पूजेपाशी ठेवायचा. आणि तो ठेवल्यानंतर तिजोरी म्हणजे काय असतं, हा जो धागा असतो जो आपण अनंताची जी पूजा मांडणी करतो त्यात जो धागा ठेवतो या वर्षी नवीन धागा तो कशा प्रकारे बांधायचा आहे. आता ही जी पूजा तुम्ही समजा अनंत चतुर्दशी या दिवशी सकाळी पूजा मांडणी केली, दिवसभरात कधीही केली तर पूर्ण दिवसभर रात्रभर ती घरात तशीच ठेवायची. अनंताचा धागा सुद्धा तिथेच ठेवायचा, लगेच परिधान करायचा नाही पूजा झाल्यावरती, तिथेच ठेवायचा. दुसऱ्या दिवशी म्हणजे अठरा तारखेला ज्यावेळेस आपण पूजा उचलणार आहोत त्यावेळेस तो अनंत धागा हातामध्ये कर्त्या पुरुषांनी हातामध्ये उजव्या हातात बांधायचा आणि महिलांनी डाव्या हातात बांधायचा. आणि तो धागा बांधल्यानंतर जर तो धागा तुमच्या हातामध्ये एक दिवस पूर्ण दिवस ठेवायचा, एक जर तुम्हाला तो वर्षभर ठेवा, तुम्ही वर्षभर पण ठेवू शकता. तर तुम्हाला जर समजा तुम्ही नॉनव्हेज खाताय किंवा तुम्हाला त्याचं पावित्र्य नाही जपणं होत आहे तर तुम्ही एक एक दिवस तो हातामध्ये परिधान करायचा. पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी एक दिवस हातामध्ये परिधान करून तो काढून तुमच्या जिथे तुम्ही तिजोरी आहे तुमची घरामध्ये जिथे तुम्ही सोनं पैसा ठेवता तिथे तो धागा ठेवून द्यायचा. जर तुम्हाला त्याचं पावित्र्य जपणं होत नसेल, कारण की खूप लोक जण असतात जे स्वामी सेवा पण करतात पण नॉनव्हेज त्यांना सगळ्या गोष्टी ते करतात, व्यसन वगैरे असतात त्यांचं ते करतात पण सेवा पण करतात, असे काही लोक आहेत. त्याच्यामुळे त्यांना त्याचं पावित्र्य जपणं होत नाही तर ते धागा एक दिवस परिधान करून तिजोरीत ठेवू शकता. आणि जे कुठल्याही प्रकारचे व्यसन करत नाहीत, कुठल्याही प्रकारचा मांसाहार करतात ते वर्षभर हातामध्ये ठेवू शकता, पुढल्या अनंत चतुर्दशीपर्यंत तरी चालेल. महिलांनी पण सुद्धा तुम्ही वर्षभर हातात ठेवू शकता, डाव्या हातामध्ये बांधायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळाली असेल गोष्ट. आता पूजन झाल्यावर दुसऱ्या दिवशी पूजा मांडणी तुम्हाला ती उचलून घ्यायची आहे, म्हणजे अठरा तारखेला उचलायची आहे. आता अनंताचा धागा जो आहे हा आता तो जो जुना धागा आहे तो आपल्याला विसर्जित करायचा आहे. जो आपण मागच्या वर्षी तिजोरी ठेवला तो काढून घेतलेला धागा आहे तो आपल्याला विसर्जित करायचा आहे. ज्यांच्या हातामध्ये आहे त्यांनी पण तो सोडायचा आणि पूजेपाशी ठेवायचा, तो विसर्जित करायचा आहे. आता आपल्याला पाण्यामध्ये तर तो विसर्जित करताना सुद्धा एक मंत्र बोलायचा. तो मंत्र आपण मी तुम्हाला इथे स्क्रीनवर देऊन देईल. तो मंत्र काय म्हणायचा आहे ते तुम्हाला सांगते मी. या मंत्राने म्हणजे जो काही मंत्र मी तुम्हाला सांगणार आहे त्या मंत्राने देवाची प्रार्थना करून नमस्कार करायचा आणि तो धागा पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. तर तो जुना अनंत सोडण्याचा जो काही मंत्र आहे, जुना अनंत धागा सोडण्याचा मंत्र तो आहे नम सर्व हितानंद जगानंद कारक जीर्णोद्धरम ममु देव विजृजेह अहम इति जीर्णदोरक विसर्जयेत.
असा मंत्र तो आहे, थोडा संस्कृतमध्ये आहे, हळूहळू म्हणा, एकदाच म्हणायचा आहे आणि तो धागा तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. तुम्हाला इथे मी स्क्रीनवर देऊन देईल. आता जो नवीन धागा आहे पूजेमधला, जो तुम्ही दुसऱ्या दिवशी पूजा उचलताना बांधणार आहेत हातामध्ये, तो धागा बांधताना समजा आता तुमची मिसेस पुरुष म्हणजे मिस्टरांना बांधते, तर तो मंत्र त्या स्त्रीने, जो बांधणारी व्यक्ती आहे त्या व्यक्तीने तो हातात धागा बांधताना तो मंत्र म्हणायचा आहे त्या व्यक्तीच्या. तर तो मंत्र काय म्हणायचा आहे, अं, धागा बांधतानाचा, अनंत संसार महासमुद्र मग्न समभ्युद्वर वासुदेव अनंत रूपे विनियोज स्वः ह्यनंत सूत्राय नमो नमस्ते इति बद्वा या मंत्राने दोरक बांधावा, असा आहे हा मंत्र. तुम्हाला आता मी ते डिस्क्रिप्शन, हा पण मंत्र व्यवस्थित तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सवर इथे स्क्रीनवर दिसून जाईल की मंत्र बांधताना म्हणजे धागा बांधताना कोणता मंत्र म्हणायचा आहे आणि धागा जुना धागा विसर्जित करताना कोणता मंत्र बोलायचा आहे, याप्रमाणे तुम्हाला मी स्क्रीनवर लिहून देईल. त्याप्रमाणे तो मंत्र पठण करायचा आणि ते त्या गोष्टी करायच्या आहेत. तर अशा प्रकारे हे जे व्रत आहे मी तुम्हाला केंद्राप्रमाणे सांगितलं आहे की पूजा मांडणी कशी केली जाते. ज्यांना कोणाला, कारण की त्या दिवशी गणेश विसर्जन पण आहे, पौर्णिमा पण आहे, सगळ्या काही धावपळीचा दिवस असणार आहे, कारण की प्रत्येकांच्या घरामध्ये कमी दिवसाचे गणपती नसतात, तर कोणाच्या घरात दहा दिवसाचे, अकरा दिवसाचे गणपती असतात, तर विसर्जन त्या दिवशी असतं. जर तुम्हाला शक्य झालं याप्रमाणे पूजा मांडणी करायला साहित्यासकट तुम्हाला जर जमलं याप्रमाणे करा, केंद्राप्रमाणे. नाही शक्य झालं तर तुम्ही सत्यनारायणच्या पूजेमध्ये सुद्धा धागा ठेवून दिवसभर रात्रभर ती पूजा घरामध्ये ठेवायची, दुसऱ्या दिवशी तो धागा परिधान करायचा, सांगितल्याप्रमाणे ते मंत्र म्हणून अं, विसर्जन आणि बांधायचं, या गोष्टी तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या वेळेमध्ये कळालं असेल. अतिशय महत्वपूर्ण ही माहिती आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा. कोणाला माहिती नसेल हे अनंताचं व्रत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा, कारण की वर्षातून फक्त हा एकदाच चान्स मिळतो. गतवैभव, गत समृद्धी, सुख, लक्ष्मीकारक हा व्रत आहे जे प्रत्येकाने करावं असं हे व्रत आहे आणि अनुभव सिद्ध आहे, कारण की गुरुचरित्राच्या ग्रंथामध्ये याची नोंद आहे या व्रताची, म्हणून सांगते कळकळीने की हे व्रत प्रत्येकाने करावं. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.